नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की खूप सारे जण, ठीक आहे, MPSC म्हणा किंवा सरळ सेवा म्हणा, खूप सारे ज्या काही जागा निघतात त्याचे जे फॉर्म भरतात, ठीक आहे. त्यामध्ये आता आमच्यासारखे ज्या हाऊसवाईफ आहे त्यासुद्धा फॉर्म भरत्या, म्हणजे मुलांना सांभाळून एवढं सगळं करून आणि एवढे सारी, तुम्हाला तर माहितीच आहे की फॉर्मची फीस किती असते. फॉर्मची फीस नाही म्हटलं तर 1000 रुपये, 1000 रुपये फॉर्मची फीस असल्यामुळं काही काही जे गरीब होतकरू मुलं आहेत, ठीक आहे, जसं की झालं स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे मुलं असतात, बाहेरचे आलेले असतात, तर त्यांना एवढी फी भरणं अशक्य असतं आणि ते काय करतात मग कुठूनही ॲडजस्टमेंट करून फीस भरतात. पण मग जी फीस सरकार आकारते एवढी 1000 झालं, एवढी जास्त 1000च्या वरच फीस असते. पण मग जे बाकीचे जे मुलं आहेत ज्यांचं सिलेक्शन होतं, ठीक आहे, सरकारी खात्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन होतं त्यांच्याकडनं फी पण आकारली जाते आणि ज्यांचं नाही होत त्यांच्याकडनं पण आकारली जाते, कारण की फॉर्म भरतानाच फीस घेतली जाते. तर माझं हे सरकारला आवेदन आहे की ज्यांचं सिलेक्शन नाही झालं आहे कृपया त्यांची फीस वापस केली पाहिजे, कारण की त्याच फीमध्ये दुसऱ्या वेळेस आम्हाला ती दुसऱ्या वेळेस जर जागा निघाल्या तर आम्हाला त्याचे फीस आम्हाला त्या फॉर्मची देता येईल. तुम्हाला म्हणजे कसं की आता 1000-1100 रुपये फीस असते, ठीक आहे. आता मी वनरक्षकचा फॉर्म भरला होता, त्यामध्ये माझ्या पेपरमध्ये 80+ मार्क्स होते मला, पण ग्राउंडमध्ये मी फेल झाले. पण त्याची जी फीस होती ना, तर त्याची फीस माझ्याकडनं घेतली होती 1100 रुपये. तर बघा, हे 1100 रुपये माझे गेले की नाही तसेच. मग ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, ठीक आहे, त्यांची फीस राहू द्या, पण ज्यांचं नाही झालं आहे त्यांची फीस निदान अर्धी तरी वापस द्यावी, ही माझी विनंती आहे. कारण की खूप सारे जे विद्यार्थी आहेत ते खूप मेहनतीने त्यांचे आईवडील त्यांना कष्ट करून, कोणी शेतात काम करतात, कोणी माती काम करतात, खूप सारे. आणि त्यांचंच विषयी नाही म्हणत मी, सगळ्यांचं म्हणते, कारण की पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये असे विद्यार्थी आहेत की ते काम करूनसुद्धा पोट भरतात, कॉलेज करतात, भाडं भरतात रूमचं. बॅचलर मुलं आहेत असे, बॅचलर मुलीसुद्धा आहेत, कंपनीमध्ये काम करून अभ्यास करतात. मग याचं सरकारने याचं विचार करावा ना, कारण की खूप सारे गरीब होतकरू आहेत, गरीब मुलं मुली, आमच्यासारखे हाऊसवाईफ आहेत ज्या की मुलांना सांभाळून आणि घरचं परिस्थिती सगळे ॲडजस्ट करून, आमच्याकडे कधी कधी पैसेसुद्धा नसतात. मग आमच्यासारख्यांनी करायचं काय? आता माझ्याकडे माझी मोरणी होती मागच्या वेळेस माझ्याकडे माझी सोन्याची मोरणी होती, मी ती माझी मोरणी मोडली आणि मग तो वनरक्षकचा फॉर्म भरला होता. पण मला पेपरला मार्क्स चांगले होते, ग्राउंडमध्ये फेल झाले. पण ठीक आहे, फेल झाले, पण मग जी आमची फीस आहे ती तरी अर्धी वापस करा, ही माझं सरकारला निवेदन आहे. कारण की एवढे फीस भरणं अशक्य आहे, कुठून भरणार, एवढी परिस्थिती नाही आहे आमची. तर हेच म्हणणं काय आहे की बाबा तुम्ही गरिबांना सपोर्ट करा, विद्यार्थ्यांना सपोर्ट करा. आता तर तुम्हाला माहितीच आहे की मुद्दा काय चालू आहे सगळीकडं, चालू आहे आरक्षण, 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 बाकी काही नाही. पण ह्या विद्यार्थ्यांकडे पण लक्ष द्या, कारण की खूप सारे विद्यार्थी आत्महत्या करतात. एक तर नोकरी लागत नाही, नोकरी लागत नाही, एक तर जागा पण खूप कमी पडत आहेत आणि यामुळं ह्या समाजामध्ये म्हणा कुठंतरी मतभेद निर्माण होतोय. विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी पण पैशाची खूप गरज असते, ठीक आहे. निदान जर पेपरला जर यायचं म्हटलं तर जळगाव झालं, आता महाराष्ट्रामध्ये एवढं लांबून औरंगाबादमध्ये विद्यार्थी कोणी कोणी फॉर्म भरतात, ठीक आहे. तर जळगावचे झालं, लांब लांबचे जे विद्यार्थी, ठीक. तर ते आता मी जेव्हा पेपरला होते तर तेव्हा माझा वनरक्षकचा पेपर होता, तर जळगावची विद्यार्थिनी इकडे आलेली होती. तर तेव्हा बघा तिला जळगावहून इकडे येण्यासाठी पैसे होते, पण मग तिचे जेवढे पैसे तिचे पूर्ण खर्च झाले होते आणि तिला घरी जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. तर ती मला म्हणत होती की तुमच्याकडे पैसे असेल तर माझ्याजवळ होते 100 रुपये. तर मी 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 म्हटलं माझ्याकडे 100 रुपये आहे बाई, तर हे घे आणि जेवढं ॲडजस्ट होईल तेवढं मी करू शकते म्हटलं. तर ते बिचारीकडं पण तिच्याकडे जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. मग सरकारने याचा विचार केव्हा करणार आहे? आणि बघा आता, कारण की मुली पण अपडाऊन करता, मुलं अपडाऊन करता एवढे लांबून, आणि मग त्यांना फुकट येतात का ते? नाही, त्यांना पैसे लागतात. तर वरून आपल्याला जर फॉर्म भरायचे तर त्याची पण फीस भरा, सगळं सगळं मॅनेज करावं लागतं. मग सरकार कुठं हलगर्जीपणा करतं आहे हा इतका मोठा? का बरं ते इतकं गरिबांना त्रास देतं आहे, विद्यार्थ्यांना त्रास देतं आहे? खूप सारे विद्यार्थी जे सरळ सेवा झालं, MPSC झालं, सरकारी सेवेमध्ये रुजू होण्यासाठी मेहनत करतात, धडपड करतात. पोलीस भरतीचे विद्यार्थी 9-9, 10-10 वर्ष प्रॅक्टिस करतात. कुणी कुणी लवकर लागतं, कुणी कुणी लेट लागतं, पण त्यांचे एवढे पैसे जातात ते कुठं? त्याचा प्रश्न कुठं? ते पैसे जाता कुठं? सरकारला हेच निवेदन राहणार आहे की ज्यांचं सिलेक्शन होतं आहे त्यांची फीस तुम्ही ऑलरेडी घेतलेली असते, आमची पण घेतलेली असते, पण ज्यांचं नाही झालेले त्यांची किमान अर्धी तरी फीस वापस द्या जा, कारण की तीच फीस आम्ही दुसऱ्या फॉर्मसाठी आम्ही ती भरू शकतो. आम्ही एवढे श्रीमंत नाही आहे की आम्ही फीस भरू शकू, ठीक आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तर हा मला असं वाटतं सरकारपर्यंत गेला पाहिजे आणि दखल घेतली पाहिजे, कारण की जे विद्यार्थी आहेत, खूप सारे गरीब विद्यार्थी आहेत. आणि काय रे, आणि सगळीकडेच बघा तुम्ही बघू शकता की आता खूप सारं कॉम्पिटिशन पण खूप सारी वाढलेली आहे. तर हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडल्यास नक्की नक्की लाईक सबस्क्राईब करा. Thank you.